तेरावा दिवस सर्वांना नमस्कार मी वैष्णवी अनिल पाटकर मालवणमधून या ठिकाणी उपोषणासाठी आलेली आहे आज आपल्या मागण्यांकरिता आपल्या उपोषणाचा तेरावा दिवस असून शासनाने आजपर्यंत आपल्या मागण्या शासनाने आजपर्यंत याची दखल घेतलेली नाही आपल्याला शासनाने पाच महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे परंतु ती भीक म्हणून दिलेली आहे आपल्याला पाच महिन्यांची मुदतवाढ न देता अकरा महिन्यांची मुदतवाढ हवी आहे ते पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर वर माझ्या सर्व महाराष्ट्रातील प्रशिक्षण प्रशिक्षणार्थ्यांना कळकळीची विनंती आहे की मी एक महिला प्रशिक्षणार्थी असून आज तीन दिवस मी येथे आझाद मैदानवर आहे माझं सर्वांना आवाहन आहे सर्व प्रशिक्षणार्थ्यांना की एक लाख तीस हजार प्रशिक्षणार्थ्यांपैकी वीस हजार प्रशिक्षणार्थी जरी येथे आले आझाद मैदानवर तरी आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात